तर आजचे पंचांग mangalvaar 23 जुलै 2024 या भागात अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वतीच्या कृपेने सदैव सलामत राहो. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. थोर स्वातंत्र्य सैनिक लोकमान्य Bal gangadhar Tilak यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. मातृभूमीसाठी स्वतःच्या प्राणांची आहुती देणारे महान क्रांतिकारक Chandrashekhar Azaad यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. माऊली सांगतात, प्रत्येक दिवस हा शुभच असतो, फक्त दिवसाची सुरुवात चांगली होणं गरजेचं असतं. गण गण गणात बोते. Sant Shri Gajanan Maharaj, Shegaon. आजच्या दिनी करा संकल्प वृक्ष लागवडीचा, वनसंवर्धन आणि पर्यावरण रक्षणाचा. वनसंवर्धन दिन, राष्ट्रीय प्रसारण दिन. सर्व कर्मचाऱ्यांना आणि श्रोत्यांना हार्दिक शुभेच्छा. आज mangalvaar. ओम गणेशाय नमः. गणेशाच्या कृपेने पूर्ण होऊ देत तुमच्या साऱ्या इच्छा. आजच्या सुंदर दिवसाच्या तुम्हाला सुंदर शुभेच्छा. panchang, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय सूर्यास्त, चंद्रोदय चंद्रास्त व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं panchang बघूया. दिनांक 23 जुलै 2024, दिन mangalvaar, शकसंवत 1946, क्रोधीनाम विक्रम संवत 2081 पिंगल. सूर्योदय सकाळी 6:12 तर सूर्यास्त संध्याकाळी 7:18. चंद्रोदय रात्री 9:09 तर चंद्रास्त सकाळी 7:56. मास आषाढ पक्ष कृष्ण, तिथी द्वितीया सकाळी 10:23 पर्यंत, नक्षत्र धनिष्ठा रात्री 8:18 पर्यंत, त्यानंतर शतभिषा नक्षत्र, योग आयुष्यमान दुपारी 2:36 पर्यंत, त्यानंतर सौभाग्य योग, करण गर सकाळी 10:23 पर्यंत, त्यानंतर वणीज करण रात्री 8:56 पर्यंत व त्यानंतर विष्टीकरण. चंद्रराशी मकर सकाळी 9:20 पर्यंत, त्यानंतर चंद्रराशी कुंभ, सूर्यराशी कर्क, सूर्य नक्षत्र पुष्य, brahmamuhurta सकाळी 4:45 पासून ते सकाळी 5:29 पर्यंत. अतिशय शुभ असा वेळ असतो हा ब्रह्ममुहूर्ताचा. अभिजित मुहूर्त दुपारी 12:19 पासून ते दुपारी 1:11 पर्यंत हा दिनाचा मध्यान्ह असतो. विजय मुहूर्त दुपारी 2:56 पासून ते दुपारी 3:48 पर्यंत. गोधूली मुहूर्त संध्याकाळी 7:18 पासून ते 7:39 पर्यंत. या काळामध्ये जेवण करणे किंवा घरात केर कचरा काढणे वर्ज्य करावे.
राहू काळ संध्याकाळी 4 वाजून 1 मिनिटापासून ते 5 वाजून 39 मिनिटापर्यंत हा अशुभ समय. कोणतेही महत्त्वाचे कार्य करावयास हाती घेऊ नये, घेतल्यास कार्यात अडथळे. गुलिक काळ दुपारी 12 वाजून 45 मिनिटापासून तर दुपारी 2 वाजून 23 मिनिटापर्यंत. यमगंड सकाळी 9 वाजून 29 मिनिटापासून ते सकाळी 11 वाजून 7 मिनिटापर्यंत. ऋतू वर्षा, अयन दक्षिणायन, दिशाशूल उत्तर, उत्तर दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. तसेच माझे दर रविवारी साप्ताहिक राशी भविष्य पुढील आठवड्यासाठी साप्ताहिक राशी भविष्य दर्शवले असते. 22 जुलै ते 28 जुलैसाठी मी एक साप्ताहिक राशी भविष्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही अवश्य बघावा. तुम्हाला आठवड्याबाबत मार्गदर्शन त्यातून मिळते. हे एक अवेअरनेस आहे आणि यामध्ये मी माझं अवेअरनेससाठी हे कार्य करतो आहे आणि माझी अशी इच्छा आहे की आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.